नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा जो आहे ना हा गोल गळा मी तयार केलेला आहे. तर गोल गळ्यावरती फ्रील कशा पद्धतीनं तयार करायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर खूप सोप्या आणि खूप छान पद्धतीनं आपण गोल गळ्याला कशी फ्रील लावायची हे बघणार आहोत. तर गोल गळा मी तयार करून घेतलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट साडी आहे, म्हणजे राणी कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि साडी जी आहे ना व्हाईट कलरची आहे, त्यामुळे हे व्हाईट कलरचं कापड घेतलेलं आहे आणि ह्या दोन्हींचा वापर करून मी सुंदर अशी डिझाईन तयार करणार आहोत. तर आता ही बघू शकता, ही जी रुंदी घेतलेली आहे ना पट्टीची, ती मी घेतलेली आहे 2.5 इंच. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला हवं तर कमी रुंदीला घेऊन फ्रील तयार करू शकता किंवा जास्त हवं असेल तर जास्त घ्या, पण मी घेतलेली आहे 2.5 इंच. तर आता बघूया, ही अशी पूर्ण फोल्ड करून घेऊयात. तर आता आपण हे पूर्ण उलटवून घेतलेले आहे आणि इथं एका साईडला मी दाब टीप घेतलेली आहे, जेणेकरून हे व्यवस्थित प्लेन आणि चापून बसावं. हवं तर तुम्ही इस्त्री पण करू शकता, हे तुमच्या आवडीनुसार. इस्त्री केलं तर उलट छानच आहे, पण मी आता ह्या साईडला टीप मारून घेतलेला. आता आपण प्लीट्स घेणार आहोत, तेही अगदी व्यवस्थित. ही मी पिन्स घेतलेली आहे आणि त्यानुसार मी अशा हळूहळू त्याचा वापर करून मी अशा प्लीट्स घेणार आहे, म्हणजे जेणेकरून प्लीट्स एकसारख्या येतात आणि त्याचं फिनिशिंग पण खूप छान येतं. तुम्ही असं बारीक बारीक तुम्हाला हव्या तशा रुंदीला प्लीट्स घ्या, पण ह्या पिनेचा वापर केला ना की अगदी एकसारख्या प्लीट्स येतात. तर बघू शकता तुम्ही कशा सुंदर अशा प्लीट्स या लागलेत आपल्या. बघू शकता आता आपण पूर्ण जे फ्रील तयार करून घेतलेली आहे ना ती आता पूर्ण गळ्याला आपल्याला जोडून घ्यायची. तर चला आपण जोडून घेऊयात. तर असं व्यवस्थित टीप मारून घ्या एकसारखी. खालचं जे कापड आहे ना ते दिसून देऊ नका, व्यवस्थित असं फिनिशिंग येऊ देत. तर असं शिस्तीत शिस्तीत तुम्ही टीप मारून घ्या एका साईडला. अशा एकसारख्या आणि नाजूक हे करा, प्लीट्स घाला, म्हणजे जेणेकरून त्या व्यवस्थित दिसतील. बघू शकता कसं सुंदर असं आलेलं आहे फ्रिलची डिझाईन. आणि अशा पद्धतीने तुम्ही फ्रिल लावून घ्या. आणि ह्याच्यामध्ये ना थोडा कॉपर कलर आहे, तर तुम्ही साईडनं अशी आपण कॉपर कलरची लेस लावून घेऊयात, म्हणजे खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप छान दिसेल ते.
तेच सांगतो तुम्हाला, म्हणून आले पुन्हा मग जाऊन यावं लागलं.
तर अशी नाजूक लेस लावा जेणेकरून ते बटबटीत दिसू नये, नाजूक असं हे वाटावं त्याला. कॉन्ट्रास्ट जर कलर असेल ना तर ही डिझाईन खूपच भारी दिसते. तर बघू शकता तुम्ही कशी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. जे एक्स्ट्राचं कापड राहते ते तुम्ही कट करा आणि पाठीमागचे टक्स आणि पट्टी लावून घ्यायचे. त्याच्या अगोदरच मी हे पूर्ण गळा तयार करून घेतलेला आहे. अशी व्यवस्थित अशा कशा बघा सुंदर अशा प्लीट्स झालेल्या आहे आणि त्याच्यावरती मी कॉपर कलरची अशी लेस लावलेली आहे. कॉन्ट्रास्ट जर साडी असेल, सेम जरी असेल तरी सुद्धा तुम्ही अशी डिझाईन तयार करू शकता. कॉन्ट्रास्ट जरी साडी असेल, दोन कलर असतील तरी सुद्धा डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही युनिक लुक आपल्या ब्लाऊजला नक्की आणू शकता. प्लेन जर असेल साडी तर तुम्ही लेस लावा, त्याच्याकडेनं मणी लावा, म्हणजे ते अगदी वेगळं असं दिसेल. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.